सरल भाषा संस्कृतम सरस भाषा संस्कृतम सरस सरल मनोज्ञ मंगलदेवभाषा संस्कृतम. नमो नमः. संस्कृत दिने सर्वेभ्यः शुभकामना. मंडळी, श्रावणी पौर्णिमा ही आपण Narali pournima आणि Rakhi Pournima म्हणून साजरी करतो, पण याच दिवशी विश्व संस्कृत दिवससुद्धा असतो. एकोणीसशे एकोणसत्तरपासून हा दिवस संस्कृत दिवस म्हणून जाहीर केला गेला. दरवर्षी जागतिक स्तरावर विश्व संस्कृत परिषदसुद्धा भरते. जागतिक स्तरावर अशी ही संस्कृत परिषद भरत असताना आपण भारतीय संस्कृत भाषेबद्दल आणि या संस्कृत दिनाबद्दल अनभिज्ञ असतो. म्हणून आज या दिवसाबद्दल थोडेसे. प्राचीन भारतात या श्रावणी पौर्णिमेला गुरुकुल पद्धतीत शैक्षणिक वर्ष सुरू होत असे. यामुळे हा दिवस संस्कृत दिवस म्हणून त्याला मान्यता दिली गेली. आपली ही संस्कृत भाषा जी आहे ती प्राचीन आहे, अनेक भाषांची जननी आहे. भारतीय अध्यात्माचा ती आधार आहे. फक्त भारतातच नव्हे तर जगातसुद्धा ही प्राचीन भाषा आहे. संस्कृत भाषेतील काही सुभाषितं आजही आपण लागू पडतील आपल्याला अशी आहेत. चित्ते प्रसन्ने भुवनम प्रसन्ने, चित्ते विषण्णे भुवनम विषण्णम. अर्थात आपण जर मनाने आनंदी असू तर आपल्याला संपूर्ण जग आनंदी दिसते. अयम निजः परोवेती गणना लघुचेतसा उदारचरितानां तु वसुधैव कुटुंबकम. हा माझा आहे तो दुसऱ्याचा आहे अशी गणना लहान मनाचे, कोत्या मनाचे लोक करतात. ज्यांचे हृदय विशाल आहे त्यांच्यासाठी तर ही पृथ्वीच एक कुटुंब आहे. तर मंडळी, संस्कृत दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण याबद्दलची माहिती पोहोचवूया. आपली प्राचीन भाषा जी देवभाषा आहे त्याबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याचा प्रयत्न या संस्कृत दिवसानिमित्त आपण करूया.